तळोद्यात परिवहन दिवस साजरा, चालकांचा सन्मान. महाराष्ट्र प्रदेश प्रवासी महासंघ तळोदा व ग्राहक पंचायत महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानाने तळोद्यात परिवहन दिन साजरा करण्यात आला. यावेळी रिक्षा, टॅक्सी व घंटागाडी चालकांना प्रमाणपत्र व गुलाब पुष्प देऊन गौरव करण्यात आला. परिवहन दिन साजरा करण्यामागचा उद्देश नागरिकांमध्ये वाहतूक नियमांची जागरूकता वाढवणे तसेच वाहनांमुळे होणारे पर्यावरणीय दुष्परिणाम कमी करण्याचा असल्याचं वक्त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ग्राहक पंचायत जिल्हा सचिव अशोक सूर्यवंशी यांनी केले. पंडित भामरे व प्राध्यापक राजाराम राणे यांनी मनोगत व्यक्त करताना चालकांनी प्रवाशांशी सौजन्याने वागून चांगली सेवा द्यावी असं आवाहन केलं. या कार्यक्रमास डॉक्टर संजय कुमार शर्मा, अशोक सूर्यवंशी, कीर्तिकुमार शहा, ॲडव्होकेट अल्पेश जैन, प्राध्यापक राजाराम राणे, रमेश कुमार भाट, पंकज मगरे, जाहिरुद्दीन शेख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शेवटी रमेश कुमार भाट यांनी आभार मानले.
आपलं वाहन जसं आपण दैवत मानतो तसं प्रवाशांनाही दैवत माना. प्रवाशांशी सौजन्याने वागा, प्रवाशांच्या अडीअडचणी समजून घेत चला, एकमेकांना सहाय्य करून तुम्ही सहकार्याने तुम्ही व्यवसाय करा, म्हणजे कुणाला तक्रारीला वाव राहणार नाही. बरेच लोक तक्रारी करतात आपल्या बाबतीत, टॅक्सीच्या बाबतीत अडवणुकीचे धोरण असतं, रात्रीच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस प्रवाशांकडनं भाडं जास्त घेतलं जातं. असं न करता एक प्रवासी आपलं दैवत आहे, त्याच्यावर आपला व्यवसाय आहे, आपलं पोट त्याच्यावर चालतं आहे, हे लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे व्यवसाय करा. अडीअडचणी तुमच्याही असतात, प्रवाशांच्याही असतात, हे मान्य आहे, परंतु सहकार्याची भावना तुम्हीही जोपासा, सौजन्याने वागणं वागण्याचा प्रयत्न करा, एवढं मी सांगतो, आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.